खूप मुलांचा एकच वारंवार कमेंट बॉक्समध्ये प्रश्न येत आहे, व्हॉट्सअपला देखील नेहमी प्रश्न करत आहेत की आता या ठिकाणी फॉर्म भरून झालेले आहेत, याची या ठिकाणी निकाल कधी लागेल. आणि तुम्हाला माहीत असेल पोस्ट विभागाच्या वेगवेगळ्या निकालाच्या लिस्ट लागत असतात. पहिली लिस्ट, दुसरी लिस्ट असे चार ते पाच लिस्ट लागत होते आणि मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ सहा ते सात लिस्ट लागलेल्या आहेत. तर यावर्षी किती लिस्ट लागू शकतात आणि पहिली लिस्ट कधीपर्यंत येऊ शकते डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, नक्की जॉईन करून घ्या, बघू शकता. तर मित्रांनो आता लिस्ट कधीपर्यंत येईल तर डायरेक्टली कोणी डायरेक्टली तुम्हाला डेट सांगू शकत नाही, याच तारखेला फिक्स डे तुमचा निकाल येईल, लिस्ट येईल, पहिली लिस्ट येईल असे कोणीही सांगू शकत नाही. परंतु जो मागील दोन हजार बावीसचा आणि दोन हजार तेवीसचा जो डेटा आहे त्याच्यानुसार या ठिकाणी त्या लिस्ट कधी लागल्या होत्या, फॉर्म भरून भरून झाल्याच्या नंतर किती दिवसांनी लिस्ट लागल्या होत्या याच्याबद्दल डिटेल्समध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर दोन हजार बावीसचा आपण बघणार नाही, दोन हजार तेवीसचाच बघणार आहोत. जी या ठिकाणी शेवटची तारीख होती त्याच्या कंप्लीट वीस ते बावीस दिवसांनी, किती वीस ते बावीस, समजा आता बावीस तारखेला समजा तुमची शेवटची फॉर्म भरण्याची तारीख होती पाच ऑगस्ट, त्याच्यानंतर बावीस ते वीस ते बावीस दिवसांनी तुमचा पहिली लिस्ट आलेली आहे दोन हजार तेवीस. म्हणजे म्हणजे आत्ताचा रिझल्ट कधी येतो शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो शेवटच्या आठवड्यामध्ये, हा जो ऑगस्ट महिना आहे याच महिन्यामध्ये पहिली लिस्ट येऊन जाईल, पहिली लिस्ट येऊन जाईल आणि शेवटच्या आठवड्यामध्ये निकाल तुमची पहिली लिस्ट येईल या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. आता दुसरा जो मुलांचा जो प्रश्न आहे की जी लिस्ट येते, पहिली लिस्ट येते आणि दुसरी लिस्ट त्याच्यानंतर किती दिवसांनी येते, तर प्रत्येक लिस्टमध्ये पंधरा ते वीस दिवसां, जास्त करून वीस दिवसांचे अंतर आहे, जास्त पंधरा ते वीस या दिवसामध्ये दुसरी लिस्ट, प्रत्येक लिस्टमध्ये वीस दिवसांचे अंतर आहे असे तुम्ही धरून चालायचे आहे. आता वारंवार हाच प्रश्न करू नका की लिस्ट कधी येणार आहे, निकाल कधी येणार आहे. व्हॉट्सअपला किंवा कमेंट बॉक्समध्ये हा प्रश्न आता विचारू नका, तुमचे उत्तर सांगितलेले आहे. ऑगस्ट या चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पहिली लिस्ट तुमची येऊन जाईल. हाच दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी पॅटर्न फॉलो केलेला आहे, वीस ते बावीस दिवसामध्ये पहिली लिस्ट येऊन जाते. तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील.